नमस्कार मित्रांनो.
मित्रांनो, महाडीबीटी पोर्टलमार्फत आपल्याला विविध अशा योजनांचा लाभ मिळत असतो. तर यामधीलच एक योजना म्हणजे सोलार चलित फवारणी पंप योजना. तर आपल्याला विविध पिकांमध्ये फवारणी करण्यासाठी पंप लागत असतो. यामुळेच महाडीबीटी पोर्टलद्वारे आपल्याला शासन हे फवारणी पंप देत असते. तर या योजनेसाठी आपण कशा पद्धतीने अर्ज करायचा आहे हे आपण पाहणार आहोत. तर चला आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर आपल्याला सर्वप्रथम या महाडीबीटी पोर्टलच्या वेबसाईटवरती यायचे आहे. तर या वेबसाईटची लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील देण्यात आलेली आहे. तर या वेबसाईटवरती आल्यावरती आपल्याला सर्वप्रथम इथे मोबाईलवरून आपण अर्ज भरणार आहे, त्यामुळे इथे वरती 3 डॉटवरती क्लिक करायचे आहे व इथे वरती स्क्रोल करून आपल्याला सर्वप्रथम हे डेस्कटॉप मोड आहे, डेस्कटॉप साईट, यावरती आपल्याला टिक करायचे आहे. म्हणजे आपले हे पेज डेस्कटॉप मोडवरती ओपन होईल, म्हणजे आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर यानंतर आपल्याला थोडे वरती स्क्रोल करायचे आहे व इथे खाली अर्जदार लॉग इन, येथे वैयक्तिक शेतकरी लॉग इन साठी आपल्याला हा शेतकरी ID लागत असतो. तर हा शेतकरी ID आपल्याला कुठून मिळेल? तर या खाली आपल्याला OTP पाठवा या खालची ओळ आहे, तुमचा शेतकरी ओळख क्रमांक जाणून घेण्यासाठी येथे क्लिक करा. तर त्यांनी येथे क्लिक करा यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्याला इथे आपला जो काही आधार नंबर असेल तो इथे टाकून घ्यायचा आहे व गेट OTP करून आपल्याला खाली आपला जो काही शेतकरी ID आहे, फार्मर ID, हा आपल्याला इथे मिळेल. तर इथे आपल्याला आपला फार्मर ID मिळाल्यावर आपल्याला इथे तो टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा फार्मर ID इथे टाकून घेत आहे. यानंतर आपल्याला गेट OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे व आपला जो काही फार्मर IDसाठी आधार लिंक मोबाईल असेल त्या मोबाईलवरती एक OTP येईल, तर तो OTP आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. तर मी इथे माझा OTP आलेला आहे तो इथे एंटर करून घेत आहे. व आपल्याला OTP टाकून झाल्यावरती येथे OTP तपासा यावरती क्लिक करायचे आहे व आपल्यासमोर आपले जे काही महाडीबीटी पोर्टलचे डॅशबोर्ड आहे, मुख्य पृष्ठ आहे, हे ओपन होईल. यानंतर आपल्यासमोर एक मेसेज दाखवत आहे, "Your profile details are finish successfully." हे यामुळे दाखवत आहे कारण माझी प्रोफाईल ही 100% पूर्ण आहे. आपली प्रोफाईल जर 50% पूर्तता दाखवत असेल तर आपल्याला इथे वरती स्क्रोल करून सर्वात खाली यायचे आहे व इथे जात, श्रेणी व अपंगत्व आहे यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन होईल. यामध्ये आपल्याला आपली जात श्रेणी ही सिलेक्ट करायची आहे व खाली अपंगत्व असल्यास होय किंवा नसल्यास नाही दाबून खाली सबमिट ओके या बटनावर क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला पुन्हा हे डाव्या साईडला 2 नंबरचा ऑप्शन दिसत आहे, घटकासाठी अर्ज करा, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन होणार आहे. तर इथे पेज लोड होत आहे. यानंतर आपल्यासमोर एक नवीन विंडो ओपन झाली आहे. तर येथे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे 1 नंबरचीच घटक म्हणजे कृषी यांत्रिकरण. तर आपल्याला या कृषी यांत्रिकरण या समोरील बाबी निवडा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व या पर्यायावरती क्लिक केल्यावर आपल्यासमोर पुन्हा एकदा एक नवीन विंडो ओपन होईल. तर इथे विंडो ओपन होत आहे. तर यानंतर आपल्यासमोर आता सर्वप्रथम मुख्य घटक निवडा हा ऑप्शन दाखवत आहे. तर या मुख्य घटक निवडा यामध्ये आपल्याला 2 घटक दाखवत आहे, कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य व भाडेतत्वावरील सेवा सुविधा केंद्र. तर यामधील आपल्याला पहिला घटक म्हणजे कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य यावरती आपल्याला क्लिक करून घ्यायचे आहे. यानंतर 2 नंबरला तपशील हे दाखवत आहे. यामध्ये आपल्याला निवड करा यावरती क्लिक करायचे आहे व यामध्ये खाली स्क्रोल करून मनुष्यचलित अवजारे या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर यंत्रसामग्री अवजारे व उपकरणे हा ऑप्शन ऑन राहील, तर यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे व इथे थोडे खाली स्क्रोल करायचे आहे व इथे पीक संरक्षण अवजारे हे दिसत आहे, यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यानंतर आपल्याला मशीन प्रकार निवडा यामध्ये निवड करा यावरती क्लिक करायचे आहे व इथे थोडे खाली स्क्रोल करायचे आहे. इथे सर्वात शेवटला सौरचलित नॅपसॅक फवारणी पंप हा ऑप्शन दाखवत आहे. तर आपल्याला या सौरचलित फवारणी पंप यावरती क्लिक करून घ्यायचे आहे.
व आपल्याला खाली एक डिक्लेरेशन दाखवत आहे की मी पूर्वसंमतीशिवाय कृषी यंत्र अवजाराची खरेदी करणार नाही, पूर्वसंमतीशिवाय खरेदी केल्यास मी अनुदानास पात्र राहणार नाही याची मला जाणीव आहे. तर आपल्याला या डिक्लेरेशन बॉक्सवरती क्लिक करायचे आहे व खाली बाब जतन करा हा डाव्या साईडचा जतन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. आता बाब जतन झाल्यानंतर आपण पुन्हा मेन्यूवर आलो आहोत. तर इथे अर्ज सादर करा हा ऑप्शन दाखवत आहे. या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती आपण क्लिक केल्यावर आपण निवडलेल्या बाबी इथे दिसणार आहेत. तर आपल्यासमोर इथे एक पॉपअप आला आहे की आपण आपल्या पसंतीचे सर्व बाबी निवडलेल्या आहेत, याची खातरजमा करा. अर्जात आणखी काही बाबींचा समावेश करायचा असल्यास मेन्यू बटनावर जाऊन आपण आणखी बाबी जतन करू शकता. तर या पॉपअपला आपल्याला ओके करायचे आहे व खाली इथे पहा बटन आहे, यावर क्लिक करायचे आहे. पहा बटनवर क्लिक केल्यावर आपण केलेले सर्व घटक इथे दिसतील. तर आपल्याला इथे खाली एक डिक्लेरेशन आहे की योजनेच्या अंतर्गत बाबीसाठी आपली निवड होईल, त्या योजनेच्या सर्व अटी शर्ती मला मान्य आहेत. या डिक्लेरेशनवर आपल्याला टिक करायचे आहे. यापुढे आपल्याला अर्ज सादर करा या बटनवर क्लिक करायचे आहे व ज्यांना मेक पेमेंट ऑप्शन दाखवत आहे त्यांनी 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करायचे आहे, कारण ते ह्या महाडीबीटी वेबसाईटवर पहिल्यांदाच आलेले असतील. तर आपण ते 23 रुपये 60 पैशाचे पेमेंट करून घ्यायचे आहे व आपल्यालाही अर्ज सादर करा असा ऑप्शन येईल. तर मला इथे अर्ज सादर करा ऑप्शन दाखवत आहे. मी या ऑप्शनवर क्लिक करून घेत आहे. आता आपल्यासमोर एक पॉपअप येत आहे की आपला अर्ज सादर झाला आहे. अशाच प्रकारे नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोच करा. धन्यवाद.